Zuber and Company, fire forensic experts and forensic engineers. Seeking answers from ashes. Seeking answers.
विमा म्हणजे काय? एक वचन, बरोबर? पण विचार करा, काय होईल जर ते वचन मुळातच मोडण्यासाठीच बनवलेलं असेल? आज आपण सर्वोच्च न्यायालयाच्या एका अशाच खटल्याबद्दल बोलणार आहोत, जिथे बारीक अक्षरात लिहिलेली एक छोटीशी अट आणि कंपनीने दिलेलं मोठं वचन आमने सामने आलं. आपण सगळेच विमा पॉलिसी घेतो, कारण आपल्याला एक विश्वास हवा असतो की काही वाईट घडलं, आग लागली, अपघात झाला, तर आपलं आर्थिक संरक्षण होईल. हेच तर ते वचन आहे. ही एक अगदी मूलभूत आणि साधी अपेक्षा आहे. आता जरा कल्पना करा, आपण ज्या संरक्षणासाठी वर्षानुवर्षे पैसे भरतोय ते संरक्षण आपल्याला कधीच मिळणार नाही हे पॉलिसी विकणाऱ्या कंपनीला अगदी पहिल्या दिवसापासून माहीत असेल तर? हाच तो कळीचा प्रश्न आहे जो थेट सर्वोच्च न्यायालयासमोर उभा राहिला.
चला तर मग या प्रकरणाच्या खोलात जाऊया. ही गोष्ट आहे टेक्स्को मार्केटिंग नावाच्या एका कंपनीची, त्यांच्या फायर इन्शुरन्स पॉलिसीची आणि एका दुर्दैवी आगीच्या घटनेची, जिने सगळं चित्रच बदलून टाकलं.
तर झालं असं की जुलै दोन हजार बारामध्ये टेक्स्को मार्केटिंगने आपल्या दुकानासाठी एक फायर इन्शुरन्स पॉलिसी घेतली. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं दुकान तळघरात म्हणजे बेसमेंटमध्ये होतं. विमा कंपनीच्या माणसांनी पॉलिसी देण्याआधी स्वतः येऊन दुकानाची पाहणी केली होती. टेक्स्कोने पण आपले सगळे प्रीमियम अगदी वेळेवर भरले. पण एके दिवशी दुर्दैवाने आग लागली आणि मोठं नुकसान झालं. आणि जेव्हा त्यांनी क्लेम केला तेव्हा विमा कंपनीने तो चक्क फेटाळून लावला.
आता साहजिकच प्रश्न पडतो की सगळं काही ठीकठाक असताना विमा कंपनीने क्लेम नाकारलाच कसा? याचं उत्तर लपलं होतं त्या पॉलिसी डॉक्युमेंटच्या बारीक अक्षरांमध्ये, एका छोट्याशा कलमामध्ये. आणि याच कारणामुळे एका मोठ्या कायदेशीर लढाईला सुरुवात झाली.
हेच ते कारण होतं. विमा कंपनी म्हणाली, अहो, आमच्या पॉलिसीमध्ये स्पष्ट लिहिलंय की आम्ही बेसमेंटला कव्हर देत नाही. कमालच आहे नाही का? ज्या दुकानाची पाहणी करून ते तळघरात आहे हे माहीत असून पॉलिसी विकली, त्याच दुकानाला संरक्षण देण्यास नकार दिला जात होता. हे प्रकरण मग कोर्टात गेलं. आधी राज्य ग्राहक आयोगाने टेक्स्कोच्या बाजूने निकाल दिला. त्यांनी म्हटलं की ही सरळ सरळ अनुचित व्यापार प्रथा आहे, म्हणजे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिस आहे. पण विमा कंपनी गप्प बसली नाही, ती राष्ट्रीय आयोगाकडे गेली. तिथे मात्र निकाल फिरला. राष्ट्रीय आयोगाने म्हटलं की करारात अट आहे म्हणजे ती वैध आहे. आता दोन आयोगांचे दोन वेगवेगळे निकाल, त्यामुळे साहजिकच हे प्रकरण अंतिम निर्णयासाठी सर्वोच्च न्यायालयात पोचलं.
सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाकडे फक्त एक क्लेम म्हणून पाहिलं नाही. त्यांनी जरा व्यापक विचार केला.
त्यांनी विमा करारांचं जे मूळ स्वरूप आहे त्यावरच बोट ठेवलं. पाहूया त्यांनी पहिला कोणता महत्त्वाचा कायदेशीर मुद्दा उचलला. यासाठी ना आपल्याला ॲडहेजन करार ही संकल्पना समजून घ्यावी लागेल. विमा पॉलिसी, बँकेचे फॉर्म हे सगळे याच प्रकारचे करार असतात. म्हणजे काय, तर कंपनी एक छापील करार समोर ठेवते. तो घ्या किंवा सोडा या तत्वावर असतो. आपल्याला त्यातील अटींवर चर्चा करायला, वाटाघाटी करायला काहीही वाव नसतो. लॉर्ड डेनिंग यांचं हे वाक्य या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करतं. ते म्हणतात, सगळं स्वातंत्र्य त्या मोठ्या कंपनीकडेच होतं ज्यांच्या हातात प्रिंटिंग प्रेस होती. सामान्य माणसाकडे स्वातंत्र्य नव्हतं. कंपनी म्हणायची, हे घ्या किंवा सोडून द्या. मग या शक्तीच्या असंतुलनाचा विचार करूनच सर्वोच्च न्यायालयाने काही महत्त्वाच्या कायदेशीर तत्वांच्या आधारावर या केसचं विश्लेषण केलं. चला, आता बघूया की कोर्टाने नेमक्या कोणत्या तत्वांचा आधार घेतला. इथेच तर या केसचं सगळं सार आहे. बघा, पॉलिसीचा मुख्य उद्देश काय होता? टेक्स्कोच्या तळघरातील दुकानाचं आगीपासून रक्षण करणं. आणि त्यातील एक छोटीशी अट काय करत होती, तर त्याच दुकानाला संरक्षण अशक्य बनवत होती. म्हणजे हा करार एकाच वेळी स्वतःच्याच उद्देशाच्या विरोधात काम करत होता. आणि इथेच मुख्य उद्देशाचा नियम किंवा मेन पर्पज रूल समोर येतो. हा नियम अगदी सोपा आहे. तो सांगतो की बारीक अक्षरातील कोणतीही अट कराराचा मूळ हेतूच संपवू शकत नाही. जर अशी एखादी अट असेल जी मुख्य उद्देशाच्या आड येत असेल, तर त्या अटीला बाजूला सारावं लागेल. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परम सद्भावना किंवा अटमोस्ट गुड फेथ. विमा करार हा दोन्ही बाजूंच्या विश्वासावर चालतो. याचा अर्थ फक्त ग्राहकानेच नाही, तर विमा कंपनीने सुद्धा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी प्रामाणिकपणे सांगायला हव्यात. आपल्याला माहीत असलेली गोष्ट लपवून समोरच्याला एका निरुपयोगी करारात अडकवता येत नाही. आणि तिसरा सिद्धांत आहे ब्लू पेन्सिल सिद्धांत. हे नाव जरा मजेशीर आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर जर करारातली एखादी अट अयोग्य किंवा बेकायदेशीर असेल, तर न्यायालय जणू काही निळ्या पेन्सिलने तिला खोडून टाकतं आणि बाकीचा करार जशास तसा लागू करतं, जणू ती अट कधी होतीच नाही. तर या सगळ्या कायदेशीर तत्वांचा आधार घेत सर्वोच्च न्यायालयाने आपला अंतिम निकाल सुनावला. आणि हा निकाल फक्त टेक्स्कोसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसारख्या कोट्यावधी पॉलिसीधारकांसाठी खूप महत्त्वाचा ठरला. होय, निकाल टेक्स्कोच्या बाजूने लागला. न्यायालयानं स्पष्ट केलं की विमा कंपनी अशा प्रकारे आपली जबाबदारी झटकू शकत नाही. मग कोर्टाने हा निर्णय का दिला? त्याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं, कंपनीला सगळी वस्तुस्थिती माहीत होती. दुसरं, जी पॉलिसी पहिल्या दिवसापासून निरुपयोगी आहे ती विकणं हीच एक अनुचित व्यापार प्रथा आहे. तिसरं, स्वतः तपासणी करून आणि प्रीमियम स्वीकारून कंपनीने ती तळघराची अट वापरण्याचा हक्क एक प्रकारे सोडून दिला होता. आणि शेवटी ब्लू पेन्सिल सिद्धांतानुसार ती अन्यायकारक अट रद्द करण्यात आली. आता हा निकाल फक्त या एका प्रकरणापुरता मर्यादित नाहीये. याचे खूप दूरगामी परिणाम आहेत संपूर्ण विमा उद्योगावर आणि सर्वसामान्य ग्राहकांवर. चला, समजून घेऊया की या निकालाचा नेमका अर्थ काय.
सर्वोच्च न्यायालयाने विमा नियामक म्हणजेच I R D एच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या नियमांवर बोट ठेवलं. कोर्टाने सांगितलं की हे नियम प्रत्येक विमा कंपनीसाठी बंधनकारक आहेत. ही दोन कर्तव्य कोणती? पहिलं, ग्राहकाला योग्य पॉलिसी निवडता यावी यासाठी सगळी माहिती पारदर्शकपणे द्या आणि दुसरं म्हणजे पॉलिसी दिल्यानंतर तीस दिवसांच्या आत प्रस्ताव फॉर्मची एक प्रत ग्राहकाला द्या. कोर्टाने म्हटले की याचं पालन न केल्यास कंपन्यांना ते महागात पडू शकतं.
आणि सर्वात शेवटी न्यायालयाने विमा कंपन्यांना एक स्पष्ट आणि कडक शब्दात इशारा दिला. ते म्हणाले, आम्ही सर्व विमा कंपन्यांना सावध करू इच्छितो की या नियमांचं पालन करणं अनिवार्य आहे आणि जर तुम्ही हे नियम पाळले नाहीत तर नंतर तुम्ही कोणत्याही अटीचा आधार घेऊन क्लेम नाकारू शकणार नाही.
खरं तर हा निकाल ग्राहकांच्या हक्कांसाठी एक खूप मोठा विजय आहे. पण एक प्रश्न मनात येतोच, या निकालामुळे कंपन्या खरंच जास्त पारदर्शक होतील का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक पॉलिसी घेताना त्यातील बारीक अक्षरांकडे आता तरी अधिक गांभीर्याने पाहतील का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?